Hello guys, welcome to my new vlog. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ चालू झालेला आहे. तुम्हाला कळलंच असेल मी कुठं गेलो होतो, तर दूध घालायला गेलो होतो डेअरीवर. तर चला आज जाणे लवकरात लवकर वावरात, कारण आज मला काल जे अर्ध वावर वखरलं होतं ते आज पूर्ण वखर नाही. तर चला चला तर कामाचे दिवस आले, कामं चालू झाले, सगळे ट्रॅक्टर बैलगाड्या. मग आपला जिम्या बा त्याच्या मम्मीसोबत चालतो मोकळा. हल मागं थांबते, हल हल. आणि इथला चिखल चिखल झाला ना रस्त्याने. चल मग आपला जिम्या कसं चालतो. आता वावरात यायचं शिकला तर रोज काल नेला ना, आता त्याला कळलं कसं कसं जायचं वावरात, काय काय जायचं ते. चल मामा जायले आज तिकडं त्या वावरात, तिकडं वावर आहे ना, तिकडं वखरणं चालू आहे, तर त्या पासाचं वजन काढावं लागतं, त्याच्याकरता मामा जायले सोबत. तिकडं तिथं ट्रॅक्टर आहे आपला. चल आपल्याला वखर झालं तर जाऊ आता वावरात पटकन. चालू गुड्डी माहिती का, सगळ्या अवधावर पाणी पिती रस्त्यात येणाऱ्या प्रत्येक अवधावर. जिमू ए जिम्या, मम्मी जवळ राहत त्याच्या ते. चला वखर झोपलाय. म्हशी आल्या तर म्हशी इथंच चरू राहिल्या, आणि जिम्याला आणि त्याच्या मम्मीला इथं सोडून दिलं, तेही इथं चरू राहिले. चला तर आपण घेऊ हाणून. मी इथं पाणी पितो मग हाणू. चला भरपूर आणलं. म्हशी बेजार करून राहिले इकडं, ते बाकी ते मस्त चरून राहिले तिकडं आहे का.
हे आहे का? आणि या म्हशी बेजार करते साल्या. चला, व्लॉग अपलोड करायचा राहिला आहे, आता एडिट करेल रात्री करून टाकू. चलो, गाणे बंद झाले आपले. बैल तिथं उभे करून दिले, म्हशी बांधल्या, गाय चरू राहिली. चला आता मी हाणतो गाणे लावून पटापट. चला, थोडे बैल पाणी बांधले, सोडले, ते चारा टाकला. आता मी एकदा जेवण करतो. जेवण केलं की मग परत धरू, कारण आज थोडी उघडा नाही, त्यामुळं जास्त वेळ हाणायचं. चलो चला, जर चारा घेऊ, कारण बैल बांधलेत आता, कवाचे बांधले जाईन, आराम केलाय. पुन्हा तीन वाजता आपल्याला वखर धरायचं आहे. असं वारं सुटलं ना, केस पण येऊन इकडं बाहेर. चारा घेऊन म्हशीला बैलाला जरा जरा टाकून देऊ. बै म्हशी दुपारून चरतीन, पण आता पण जर काहीतरी टाकणं गरजेचं आहे त्यांना. चला तर, इथलं ऊन तापलं भयान, मस्त अंग टाकलं होतं मी. चलो चला, चारा बिरा खाल्ला थोडाफार, आराम पण केला. शेट उन्हात आले, सावलीत बांधू बाळा तुला. चारा तर चक खाल्ला बी तो, का त्या मम्मीनंच खाल्ला सगळा. चल चल, तिकडून बांधता तुला, उठ. आणि या म्हशीनं रोटर पाकच करून टाकलं डायरेक्ट, उघडं मांडलं, एवढं बावळट या. हे बघ, गाय आणि जिमे इथं चरू राहिला, इथं म्हशी आहे. झालं सगळं वावर आणणं आता हे. आता नाना हाणून राहिले तिथं, ते दिसते ना जरा जरा, नाना हाणून राहिले तिथं. आता दमलोय मी, आता इथे येऊन झोपलो पलंगावर. सागर नाना नाना आऊत आणायला ते. आपला जिम्या बघा चारा शिकला. काल आणला आणि कालच जर चरला फक्त, लगे आज चरायला चालू झाला. त्या मम्मी सोबत राहत तो, पण दिवसभर दूध पित नाही, संध्याकाळी आणि सकाळीच पितो. दिवसभर चरतो, म्हणजे बांधेल राहत दुपारा, आताच चरतो फक्त संध्याकाळी. म्हशी इथं चरायला. चला तर इकडे नेतो आता त्याला जरसा, काऊन की मग तिकडे जाणे चारा घ्यायला. बागत चरत ते. जिमो, ए जिमो, झालं सर ना त्याला. कोण म्हणाले साडेचार महिन्याचे? जिमू इकडे. चला घरी. जिम्या लागला प्यायला वावरातच. गेला दिवस, झाली संध्याकाळ. चलो चला, चारा पाणी झालं तिथं. आता आपण घास काढायचा आहे बरं का आम्हाला, पण आता हा हिरवाच होऊन राहिलाय. हो, आता वावरातला उद्या नेणार आहे मित्र परिवार. झाला की मग ते वावरातलं काढू अगोदर, मग घरचा काढू. ये मोगरा आता हिरवं झालं होय. चला, ट्रॅक्टर आलं घरी आपलं वखर बाळी करून. इथं अजून ट्रॅक्टर चालू आहे. चला, लय पाय दुखायला, दिवसभर वखर आणला. अशा प्रकारे हा ब्लॉग मी इथंच संपवतो. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून द्या. Okay, bye.